जपानच्या कोयासन विद्यापीठानं प्रदान केलेली मानद डॉक्टरेट पदवी ही या राज्यात काम करण्याची संधी दिलेल्या जनतेमुळे मिळाली आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना मुंबई विद्यापीठातल्या दीक्षांत सभागृहात आज ही पदवी प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पायाभूत सुविधा, औद्योगिक विकास, जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जलसंधारणाच्या क्षेत्रात केलेलं कार्य तसंच महाराष्ट्रात सामाजिक समानतेसाठी केलेल्या कामासाठी ही पदवी त्यांना बहाल करण्यात आली. या क्षेत्रात काम करण्याची संधी देणाऱ्या जनतेला मी ही पदवी समर्पित करतो, असं फडणवीस यावेळी म्हणाले.
जे त्यांनी मेन्शन केलं आहे की ही जी काही उपाधी दिली आहे, इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रात, जलसंधारणाच्या क्षेत्रात, सामाजिक समतेच्या क्षेत्रात आणि उद्योगाच्या क्षेत्रात जे कार्य केलं आहे त्या कार्याबद्दल त्यांनी ही उपाधी दिलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की केवळ आणि केवळ महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशीर्वादामुळे ही उपाधी या ठिकाणी मिळाली आहे. मी ही माझी उपाधी जनतेला समर्पित करतो आणि कोयासान विद्यापीठाचे मनापासून आभार मानतो.
कार्यक्रमाला उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर तसंच कोयासन विद्यापीठाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. फडणवीस यावर्षी जपान दौऱ्यावर असताना कोयासन विद्यापीठानं यासंबंधीची घोषणा केली होती. कोयासन विद्यापीठानं एकशे वीस वर्षांच्या आपल्या इतिहासात प्रथमच मानद डॉक्टरेट बहाल करण्याचा निर्णय घेतला आणि त्याचे पहिले मानकरी देवेंद्र फडणवीस ठरले आहेत.